परंतु होऊन गेले त्याच्यावरती अधिक भाष्य करणं योग्य ठरणार नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेना ही महायुती युती ही गेले अनेक वर्ष जवळपास जे एनडीए घटक पक्षाचे अनेक सदस्य त्यांच्याही अगोदर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती आहे आणि युती म्हणून आम्ही राज्यामध्ये लोकसभेच्या जागा लढवल्या आणि लढवत असताना काही मीडियाचे प्रतिनिधींनी मला विचारलं की आपल्याला ज्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये शिवसेना पक्षाला स्थान मिळाले त्याबद्दल आपली भूमिका मांडा. मी स्पष्टपणे माझी व्यक्तिगत स्वरूपाची भूमिका त्या ठिकाणी मांडली. उदयनराजेंच्या बाबतीमध्ये त्यांनी मला प्रश्न विचारला, मी त्याही प्रश्नावरती सांगितलं की उदयनराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचे वारस आहे आणि आपण महाराष्ट्रातील जनता उदयनराजेंकडे, छत्रपती उदयनराजेंकडे वेगळ्या नजरेने पाहते. खरं तर छत्रपती शिवरायांच्या वारसांच्या बाबतीमध्ये म्हणून पाहतोय आणि उदयनराजेंना जवळपास ते 3-4 वेळा लोकसभेमध्ये निवडून आले, राज्यसभेमध्ये त्यांनी काम केलेले आहे आणि उद्या त्यांना जर ही खरं तर भूमिका किंवा कुणाला मंत्रिपद द्यावं न द्यावं ही भारतीय जनता पक्षाचं त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. पण छत्रपती उदयनराजे विषयी महाराष्ट्रातील जनतेविषयीच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आदर आहे, एवढंच या निमित्ताने सांगितलं. जर त्यांना मंत्रिपद मिळालं असतं तर महाराष्ट्रातील मराठी समाजाला छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या एका वेगळ्या विचाराला न्याय मिळाला असता, एवढंच मी म्हटलो.